रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुलगी ती, तर त्यांना सांगितलं तुम्हाला वेद म्हणता येणार नाही, वेद म्हणता येणार नाही, तो तुम्हाला अधिकार नाही म्हणून सांगितलं. हे जे आहे ना पहिलं चातुर्वर्ण मनुस्मृती, ती पुन्हा आणण्याचा प्रयत्न करणं हा सगळा चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आपलं वारकरी विठ्ठल विठ्ठल नगर आहे रे, अरे आपला वारकरी संप्रदाय आहे, हा वारकरी संप्रदाय तत्वज्ञान सांगतो, ते मानवतेचं सांगतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं सांगतो, ते आपल्या राज्यघटनेत हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते जपण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. किती भ्रष्ट सरकार केंद्राचं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. ते बॉन्ड हा प्रकार आलाय, ते पाहिलं असेल इलेक्ट्रल बॉन्ड, लोकांना नडवून कशा पद्धतीनं पैसे हजारो कोटी रुपये गोळा केले गेलेत. त्याच्यामध्ये एका बाजूला आपण म्हणतो की मांसाची निर्यात गोवंशाची हे करता यायचं नाही, पण ते गोवंशाची कत्तल करून ते मांस परदेशात पाठवलं, त्यांच्याकडून सुद्धा कोट्यवधी रुपये भाजपनं घेतले. ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना दिसते. हे व्हॅक्सिन तुम्हाला दिलं, जे व्हॅक्सिन दिलं होतं त्याच्यामध्ये गुणप्रत चांगली नव्हती, त्याची गुणप्रत चांगली नव्हती, त्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले आणि सगळं ते व्हॅक्सिन आपल्याला दिलं. आता त्याचे तोटे सगळ्यांना दिसायला लागलेले आहेत. अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं हे सरकार आणि हे नरेंद्र मोदी हे तुमचे आमचे नाहीत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्यावेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकार बदललं पाहिजे, याच्याकरता आपण सगळेजण मेहनत केली पाहिजे असं माझं मत आहे. पुन्हा एकदा समतेचं वातावरण असणारं सरकार, इंडिया अलायन्सचं सरकार आपल्या सगळ्यांना आणायचंय आणि त्याकरता तुम्ही सगळ्यांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगेल की या निमित्ताने तेरा तारीख काय फार दूर नाही, तुमचा उत्साह हे सगळं आहे, सगळेजण एकत्र आहे. चंद्रकांतजी खैरे शेजारी उभे आहेत, आम्ही सुद्धा संगमनेरला तिथं आता सध्या प्रचार करतोय, तो मशाल मशाल घेऊन आम्ही फिरवतोय संगमनेरला. ते आमचे राखीव आमचे सगळे कार्यकर्ते फिरतायत, जोशानं फिरतायत सगळेजण. इकडं इकडं आल्यानंतर तुतारी नगरला आलं का तुतारी आमची चालू होती, इथं आलो आता पंजा आपला आहे. हे सगळं वातावरण आहे ना, हे लोकशाहीला ताकद देणारं वातावरण आहे, तो खरं सांगतो, लोकशाहीला ताकद देणारं वातावरण आहे. आम्हाला हे आघाडी पुन्हा पुढे न्यायची आहे. आपल्याला राज्यामध्ये मुख्यमंत्री हे आपल्या आघाडीचे झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. आणि केंद्रामध्ये पंतप्रधान आपल्याला अलायन्स करायचंय आणि त्याच्यातून पुन्हा एकदा एक चांगला विकासाची गती द्यायची. मुख्यमंत्री नोकऱ्यांवर बोलायला तयार नाही, बेरोजगारीवर बोलायला तयार नाही, मुलांचं काय करायचं, घरात बेरोजगार मुलं आहे त्याच्यावर एक शब्द बोलायला तयार नाहीत. महागाईवर तर बिलकुल बोलायला तयार नाही. गॅसचे दर साडेचारशेवरून तेराशेवर गेलेत, साडे चारशे. ती एक बाई होती टाकीवर बसायची, काय नाव मला ते माहित नाही, पाच रुपये वाढले तरी टाकीवर बसायची. कुठं गेली ती? रोजगार नाही म्हणून तो टीव्हीवर चॅनलवर एक जण यायचा का बेरोजगारी बेरोजगारी म्हणणारा, कुठं गेला तो? आणि मुख्यमंत्री पंतप्रधान काय बोलतायत? पंतप्रधान मंगळसूत्रावर बोलतायत, हिंदू मुस्लिम धर्माचा वाद घालण्याचा प्रयत्न करतायत. आणि ते पवार साहेबांवर तर म्हणे हा भटका आत्मा आहे. राज्याचं बनलंय, असं असं केंद्राचं सरकार बनलंय, ते मोदी, आणि जे चाललंय ते आपल्याकरता बिलकुल योग्य नाही. दिशा चुकीची चाललेली आहे. तुम्हाला लोकशाही धोक्यात आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे की राज्यघटना तुमच्या आमच्याकरता फार महत्वाची आहे. आपली राज्यघटना तयार झाली ती सहज सहज नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेला एक चांगलं स्वरूप दिलं त्यांच्या नेतृत्वाखाली. पण राज्यघटना सुरू जे तत्वज्ञान आहे समतेचं, ते संत ज्ञानेश्वरांनी दिलेलं तत्वज्ञान आहे. समता वर्तावी अहंता खंडावी. संत तुकाराम असतील, चोखामेळा असेल, नरहरी सोनार असेल, सावता माळी असेल, आणि ह्या सगळे संत, संत नामदेव, संत एकनाथ, आमचे गडगे गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांचं तत्वज्ञान हे समतेचं तत्वज्ञान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत आणलं आणि म्हणून गरीबाला किंमत आली. तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला घरी येतात माणसं, हात जोडून म्हणतात चला सभेला जायचंय आपल्याला, तुम्हाला किंमत आली. अरे गरीबात गरीब असेल, झोपडीत असेल तरी मोठा मोठा निवडणुकीच्या वेळेस त्याच्या जवळ जातो, हात जोडतो. या सगळ्याला कोणतं कारण असेल? सगळ्याला काय कारण असेल तर ही राज्यघटना आणि त्यांनी दिलेला मताचा अधिकार. जगात अनेक मोठ्या देशांमध्ये नसताना आपल्याला भारतामध्ये तो मिळाला आणि तो जपण्याचं काम हे तुम्हा आम्हाला करावं लागणार आहे. धोक्यामध्ये आहे राज्यघटना आपली, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. धोक्यामध्ये राज्यघटना आपली आहे, तिला जपलं पाहिजे, आपल्या लोकशाहीला जपलं पाहिजे. प्रयत्न असा चाललेला आहे, सरळ सरळ प्रयत्न चाललाय की धर्माचं नाव सांगून राजकारण केलं जातंय, पण तेवढ्यापुरतं ते मर्यादित नाही. मुस्लिमांचा धोका दाखवायचा आणि राजकारण करायचं ही पद्धत झाली आता, तसेच भाषण करतात. परंतु त्यांचा उद्देश जो आहे पुन्हा एकदा चातुर्वर्ण आणण्याचा उद्देश सुद्धा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारणारा जो चातुर्वर्ण आहे, शाहू महाराजांना वेदाचा मंत्राचा अधिकार नाही असं म्हणणारा जो चातुर्वर्ण आहे, आमच्या संभाजी महाराज आताचे आहे त्यांच्या मंडळी काळाराम मंदिरामध्ये गेल्या आणि काळाराम मंदिरामध्ये.
आणि एवढ्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी आमच्या इथे उपस्थित आहेत, आई भगिनी उपस्थित आहेत. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण तुमची संख्या एवढी मोठी आहे की निवडणूक तुम्ही ताब्यात घेतलेली मला दिसते आहे. आमची अडचण कुठं असते, सगळे पुरुष बसतो आणि घरात आपला प्रचारच नसतो. इथं आता उलट दिसतंय, आता प्रचार तुमचा घरापासून सुरू झालाय, आतपासून, चुलीच्या घरापासून, किचन पासून प्रचार सुरू झाला. त्यामुळे डॉक्टर कल्याणराव काळे, मला यश शंभर टक्के तुमचं निश्चित दिसतं. फक्त किती लाखानं विजय व्हायचा एवढाच प्रश्न शिल्लक. तुमची लोकप्रियता आहे, तुम्ही या प्रभागामध्ये इकडं खूप काम केलंय, जिव्हाळ्याचे संबंध आहे, हँडबिल सुद्धा आतापर्यंत वाटत वाटत मोठे, लहानचे मोठे झालेले आहेत. त्यामुळे डॉक्टर सुद्धा तुम्हाला कुणी म्हणत नाही, आला कल्याण काळे म्हणता. हेच खरं तुमच्या प्रेमाचं प्रतीक या निमित्तानं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय. खरं जे डॉक्टरला मी खूप वर्ष पाहतोय, एक लोकप्रतिनिधी.